नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
काल मंगळवारी मी MIDC विभागात गेलो असता, त्या विभागात माझं काम असता त्या ठिकाणी गेलो असता मला असं निदर्शनात आलं की भर पावसामध्ये त्या महाराष्ट्र औद्योगिक वसाहत खेर्डी MIDCमध्ये डांबरीकरणाचं काम चालू आहे. मी प्रत्यक्षात त्या अधिकाऱ्यांना भेटून त्याची विनंती केली की हे रस्त्यात जे काम चालू आहे ते भर पावसात तुम्ही चालू ठेवलं आहे, ते कृपया बंद करा. तर त्यांनी त्या ठिकाणी मला कुंपणच शेत खात आहे असं मला जाणवलं आणि अधिकाऱ्यांनी त्या बाबतीकडे दुर्लक्ष केलं. पिंपळे साहेब असतील, मोहिते असतील किंवा ते सुविधा विभागाचे अधिकारी असतील, यांना मी प्रत्यक्षात भेटून आणि राक्षे साहेबांना देखील प्रत्यक्षात याविषयी माहिती दिली असता त्यांनी या सगळ्या विभागातील अधिकाऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं तर आज पुन्हा मी त्या ठिकाणी गेलो असता त्यांच्या प्रिमायसिसमध्ये भर चिखलामध्ये त्यांचे काम चालू आहे आणि हे सर्व अधिकाऱ्यांच्या समक्ष चालू असताना अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष आहे आणि जाणीवपूर्वक केलं जात आहे. तर अशा अधिकाऱ्यांना निलंबित का करू नये आणि यांच्यावर गुन्हे दाखल का करू नये, जेणेकरून शासनाचा पैसा आणि जनतेचा पैसा हा चुकीच्या मार्गाने खर्च होतोय, याला कुठंतरी पायबंद बसला पाहिजे. अधिकाऱ्यांना या सर्व गोष्टीचं जर महत्त्व नसेल किंवा त्याचं महत्त्व त्यांना कळत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना कोणी पाठीशी घालत असेल तर त्यांच्या विरुद्ध देखील कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.